Palladium shopping festival. आणि हाच तो मॉल आहे जे खूप मोठा मॉल आहे हा. आतून इंटेरियर तुम्ही पाहू शकता, जे मी तुम्हाला दाखवलं. बाहेर पण भरपूर सारे असे शॉप्स आहेत. मी आहे आता फिनिक्स मॉलमध्ये. हे Palladium Mall आहे, खूप मोठा मॉल आहे हा मुंबईमधला. आणि तुम्ही पाहू शकता मुंबईमधला हा मॉल किती सुंदर असा मॉल आहे. खूप फिरून खूप आनंद झाला इथे, खूप मजा येते. इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतील. सर्व गोष्टी थोडंसं कॉस्टली मिळतात, पण खूप छान आहेत, क्वालिटी मिळतं. आणि इथे खूप स्टँडर्ड लोक येतात जे खरेदी करण्यासाठी. खूप मस्त वाटतं या मॉलमध्ये आल्यानंतर. थोडंसं AC mall आहे हा, खूप मोठा मॉल आहे. इथून भरपूर सारे असे ज्याच्यावरून आपण जाऊ शकतो, पाहू शकता इकडे. आता आम्ही आता खाली जातोय. पहा इतकं सुंदर असं मॉल. आणि मॉल पहा की इथून खायचं प्यायचं मस्त बघा, कारण खायला प्यायला खूप छान भेटतं. रेस्टॉरंट्स वगैरे खूप छान आहेत इथे. आणि थोडंसं कॉस्टली आहे खायला प्यायला पण, पण मस्त वाटतंय मॉलमध्ये. सर्वात मोठा मॉल आहे हा इथला, ह्या एरियातला. मन फिरलं तरी प्रसन्न होतं. पहा सर्व काचा काचा दिसतात इकडे. आता आम्ही बाहेर जातोय. ॲक्च्युली मॉल खूप, आम्हाला इतकं फिरायला वेळ नाही आहे, त्यामुळे आम्ही थोडंसंच फक्त पाहून बाहेर जातोय.
तुला तिकडे नाही, सॅमसंग स्टोअरमध्ये जाऊया.
नाही नाही, इथं मिळेल ना.
नाही, इथे नाही मिळणार, हे ॲपल स्टोअर.
हे ॲपल स्टोअर आहे का?
हां, ॲपल स्टोअर म्हणजे
मग सॅमसंग स्टोअरला बघू चल ना.
हां, सॅमसंग स्टोअर.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. शिवाय बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्सवाले व्हिडिओ येतील आणि तुम्ही पाहू शकाल. धन्यवाद.